महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आज पंढरपूर तालुका शिवसेना, पंढरपूर तालुका युवासेना, शहर आणि पंढरपूर तालुक्याच्या माध्यमातून आपण राज्यस्तरीय क्रिकेटचे सामने इथं आयोजित केलेले आहेत, जे टेनिस बॉलचे सामने असून या कार्यक्रमासाठी आपण पाहत असाल की पंढरपुरात एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षीस आपण पहिल्यांदाच बघताय की 1.5 लाख रुपये आपण प्रथम बक्षीस देतो, त्याचप्रमाणे दुसरं 1 लाख आणि तिसरं 51,000 आहे. आणि बक्षिसाची रक्कम आपल्याला आमचे शिवसेनेचे मोहोळचे भावी आमदार मान्य राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आणि खरं तर ज्या व्यक्तीला जनहित आहे, महाराष्ट्राचं राज्यकारभार एवढ्या सुंदर पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री साहेब चालवत असताना ते कामसुद्धा अतिशय खेळाडू वृत्तीनं करतात. म्हणूनच की आम्ही असं ठरवलं की खेळाचे सामने आयोजित करूया. त्यानिमित्तानं काय होतं, तरुणाशी संवाद साधता येतो. पंढरपूर तालुक्यातील असतील, सोलापूर जिल्ह्यात असतील, पार पुण्यापासून आपल्याला संघ इथं पाहायला मिळतील आणि या सर्वांपर्यंत आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचं कार्य पोहोचवता येईल, त्यांच्या कार्याचा अहवाल सांगता येईल आणि खरा तो उद्देश असल्यामुळं आज आम्ही हे सामने इथं आयोजित केलेले आहेत. 16 टीम आपण सिलेक्ट केलेले आहेत. हे सामने 5 दिवस चालतील आणि पाचव्या दिवशी 13 तारखेला या सामन्याची सांगता असेल. या सांगतेसाठी आपण महाराष्ट्रातले काही मंत्रीगणांना आपण बोलवलेले आहे, ते आपल्याला पुढं कळवण्यात येईल.
शुभेच्छा.
आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीनं, शहराच्या वतीनं आणि युवासेनेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो आणि पंढरीचा पांडुरंग त्यांना अखंड मुख्यमंत्री ठेवो अशी सदिच्छा व्यक्त करतो.